ते सर्व कुटुंबीय, मित्रपरिवार आणि या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मालक आप्पासाहेबजी, खूप तुमच्यावर आम्ही फिदा आहोत. आणि आपली माणसं आपली कविताचे आमचे सहकारी मित्र सिकंदर भाई, ज्योतिताई, आपण मंगळवेढ्याला एकत्र होतो, पण गफलत असे ते मंगळवेढ्याचे शिवाजी सातपुते आणि मी सांगोल्याचा शिवाजी बंडगर. आणि तुम्हाला कविता मी ऐकवली होती सासूबाईची, आत्याबाईची. आता सोनाची कविता ऐकवतो. कविता सगळ्यांनी घरी घेऊन जायची. दोघींचं भांडण मिटलं. नाती किती छान आहेत हो आपली, किती सुंदर. आबा, नाना, तात्या, भाऊ, दादा, मित्र, परिवार सगळे. पण सासू सुनालाच नेमकं काय होतंय त्या परमेश्वराला सुद्धा अजून कळलं नाही. पण माझ्या कवितेमध्ये एकच ओळ आहे, ती ओळ तेवढीच आपण लक्षात ठेवायची आणि घरी घेऊन कविता जायची. कवितेचं नाव आहे आमची बी सुनबाई तशीच आहे. काय सांगू, किती सांगू शांताबाई, आमची बी सुनबाई तशीच आहे, तरी तुमची बरीच म्हणायची, पण आमची लई गुणाची. निवेदक माग म्हणू लागायचा, त्यांना बी तयार करा. सुसंवादी कविता असते पाहिजे. तुम्हाला यात जर इन्व्हॉल्व करून घेतलं तर ही कवी तुम्ही सगळेजण कविता तयार करचाल. आमचा बनू ही बाया, आमचा बनून ही बाया एकाच कॉलेजात शिकाया. एक दिवशी शेजारचा सखाराम आला की कान फुकाया, म्हणतो कसा, अरे बळी रामा, लोका भुकेलेली जनावर लागली की वळचण्या उपसायला. मग आमच्या डोसक्यात उजीड पडला आणि समजेच्या विचारानं आमच्या पोराच्या गळ्यात लोडणा बांधला. नव्याचं 9 दिवस हळूहळू सरलं आणि सासू माझ्या आली अचूक तिनं हेरलं. आता एवढ्या तेवढ्यावरनं मला लागली शिकवायला, बोलता बोलता चकवायला. म्हणती कशी, होय आत्याबाई, नव नव तापवल्याशिवाय दुधाला येईल का वसाय, तापवल्याशिवाय दुधाला येईल का वसाय, सुनाला कसं वागवावं तुम्हाला काय कळतंय का नाही? नातवंडाचं तोंड बघायचं एवढी का करताय घाई? काय सांगू किती सांगू शांताबाई, आमची बी सुनबाई तशीच आहे. सिकंदर भाई, आमची बी सुनबाई तशीच आहे, तरी तुमची बरीच म्हणायची, पण आमची लय गुणाची. सासूचा आरसाटा हेरलेली सून आता अशीच असणार की हो. सकाळी निवांतीनं उरकती, मग आरशा पुढं मिरवती, भुवया काय कोरती, मुरक काय मारती, येणी फणी केस काळी, गालाला खळी पावडर लावली, लई नटती झाकपाक, तवर मीच करते सैपाक, टच्चून हानती आणि उगाचच गणती, आणि वरनं मलाच म्हणते आत्याबाई तोंडाला माझ्या चवच नाही.
चव तोंडाची का जाते ह्याने सांगितलेलं असतंय, आपण ते समजून घ्यायचं असतं. आत्याबाय, तोंडाला माझ्या चवच नाही, चांगलं चुंगलं करा की काय. काय सांगून किती सांगू शांताबाई, आमची बिसून बाय तशीच आहे, तरी तुमची बरीच म्हणायची, पण आमची लय गुणाची. अशीच खाते ना अशीच बसते, अंगात सुस्ती ज्ञान मोडी नुसती. 5-5 मिनिटाला आईला फोन लावते, मुसू मुसू रडते, डोळ काय गाळते, सांगून कान का गळ्या लय कडक ओढते. लगेच येऊन बाई फोन करते मला, चिमणे माझी गुणाची, सांभाळून घ्या तिला. मी गप झालेली बघून लय गोड वाटतंय तिला, आणि छुमछुम पैंजण बळच वाजवून ती आकार धावते मला. सख्या सयाशी आया बायाशी कोपरात थोबाड इचकत बसती, आणि सासू संग बोलायचं म्हणलं की हिची दातखिळी बसती. लेकराचा संसार बघावा म्हणून फुगीर फुटाणीला मीच लय चोंबाळती ग माय. काय सांगून किती सांगू शांताबाई, आमची बिसून बाय तरी तुमची बरीच म्हणायची, पण आमची लय गुणाची. संसारात तडजोड, संसारात तडजोड सांगते मी लाड लाड, अगं बाई असं कर, अगं बाई तसं कर, अगं बाई असं कर, अगं बाई तसं कर. माझ्याकडे बघून नाकाचा शेंडा उडवती आणि धडक्या भांड्याला बदा बदा बडवती. फक्त धुणं तेवढं नियमानं धुती आणि आपल्याच पातळाला आफूट वडी लावती आणि बाकीची कापड नुसती पाण्यात बुचकाळते. डझनानं साड्या पैठणी जोड्या असून बी म्हणते उघडी मी बाय, आणि नेसायला मनाजोगी साडीच नाही. काय सांगून किती सांगू शांताबाई, आमची विसून बाय तशीच आहे, तरी तुमची बरीच म्हणायची, पण आमची नाही कुणाची. आता आता ती लाडी खासती, गुणमट बोलायला जवळ बसती, मला म्हणती कशी, आत्याबाई तुम्ही आता निवांत बसा, देऊ का करून गवती चहा बी विसा, रातीचं बोज कानाला कान आणि 4च दिवसात गंठन छान, पाठवा की मुराळी लो, पाठवा की मुराळी. लगेच फोन करते आणि लगेच पिशवीत कापड भरती. माहेरला जाते काय, खुशाल राहते काय, पुन्हा तिच्या सवडी आवडीनं नांदायला येते काय, आली तर गप कुठं बसती, हात नाचवतच नाकुट्यानं बोलती आणि म्हणते कशी, माझ्या आईनं ह्याव केलं, माझ्या आईनं त्याव केलं, माझ्या पप्पाने ह्याव केलं, माझ्या टपान त्याव केलं, तुम्ही मला सोनं नाणं माणिक मोती रुपये पवलं काय घेताय का नाही, नाहीतर शांतमीबाई नांदायचीच नाही. काय सांगून किती सांगू शांताबाई, आमची विसनबाई तशीच आहे, तरी तुमची बरीच म्हणायची, पण आमची लय गुणाची. शाळा कॉलेजात काय शिकले कोणाला ठाऊक, शाळा कॉलेजात काय शिकले कोणाला ठाव, आडाभऱ्या जातीची मला ठेवते नाव, रात ना दिस मोबाईल हुगत बसती, रात दिवस मोबाईल हुंगत बसती आणि थोडं काय झालं की माझ्या संग कुस्ती. मी म्हणती घर तिथं पर, मी म्हणती घर तिथं पर, तरी बी सोनच शेडावर. मी म्हणती असलं का तिचं शेडावर, एखादा रिप्या टिप्या होस्तवर. आणि खरंच शांताबाई तसंच झालं. बघता बघता तिला दिवस गेलं, पहिल्या रट्ट्यालाच झाली की ग लेक. आणि कौतिकानं म्हणती कशी, आत्याबाय आता घ्या की नातीचं पट्टा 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 मुख, सोन्यासारखा संसार माझा जाग्यावर आलं पाय, सोन्यासारखा संसार माझा जाग्यावर आलं पाय. आणि सासूमध्येच दिसते आता मला माझी माय, सासूमध्येच दिसते आता मला माझी माय.
पुढचे घ्या की. हां, कोण तुला खातो.
वा. मालकांना आवडेल का? कारण परप्रांतीय आपल्या भागामध्ये येऊन तुमच्या मोहोळमध्ये सुद्धा 7-8 हजार, 4-5 हजार परप्रांतीय असतील. आम्ही शिकलेल्या माणसांनी, आम्ही शिकलेल्या विद्यार्थ्यांनी, आम्ही युवकांनी, आम्ही आमच्या वडिलांच्या हातातलं रुमणं किंवा आईच्या हातातलं खुरपं आम्ही किंवा डोक्यावरची सरपणाची मोळी खाली ठेवण्याचा प्रयत्न केलाय का? अंतर्मुख होऊन विचार करूया. आणि खेड्यापाड्यामध्ये जे बिघडलेलं राजकारण आहे त्याच्या नादाला न लागता, आचारसंहिता लागेल त्यावेळेला लागेल, परंतु युवकांसाठी ही कविता आहे. कवितेचं नाव आहे मी असा मी तसा. प्रत्येकाला एक असा अहम आहे, गर्व आहे, परंतु हे सगळं कधी गळून पडतं? तुम्ही स्वतः कामाला सुरुवात करा, मग ते कोणतंही काम असो. काम करत करत आपल्यामध्ये एखादी ललित कला असावी. कला हेच आपल्याला जीवन जगायला शिकवतं. म्हणून आपण साहित्याच्या माध्यमातून पुन्हा वाचन चळवळ वाढीस लावूया आणि आपल्या लिहित्या हाताला बळ देऊया, वाचन संस्कृती वाढवूया. आणि तरण्या मुलांनी आपल्या परिसरामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये आपण आपला परिसर फक्त व्यवस्थित चांगला करण्याचा प्रयत्न करूया. कवितेचं नाव आहे मी असा आणि मी तसा. ए उगाच गाला का ताट्यात राहतो, मी असा आणि मी तसा. अरे जा, कोण तुला खातो? बाया पोरांनी पाणी भरायचं, ह्यानं नुसतं गाडीवर फिरायचं. बाया पोरांनी पाणी भरायचं आणि ह्यानं नुसतं गाडीवर फिरायचं. बोलायला चट रागो आणि कामाला म्हणतो आग लागो. सकाळी दूध घालायला गावात जातो, निम्म्या रातच्याला घरला येतो. मग दोघाचं काय पटना आणि बायको काय उठना, जेवण वाढायला हो. मग हातानच भाकर घेऊन खातो. मी असा आणि मी तसा. अरे जा, कोण तुला खातो? नुसत्या चौकशा. <laughs> ह्याचं काय झालं, त्याचं काय झालं, ह्याचं काय झालं, त्याचं काय झालं, आणि हुड्यावरचं म्हातारं कसं काय मेलं, आणि मारुतीच्या देवळाला त्याला कोणी नेलं. मग भज्याच्या वासानं हाटीलात पाय वडत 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 जातो, खिशातली चिल्लर नुसती खुळखुळ खुळखुळ वाजवतो, आबाचं खातो आणि बाबाचं गातो. काय लागा मी असा आणि मी तसा. अरे जा, कोण तुला खातो?
बिन मैतीला गेलं तर गप कुठं बसतंय हो. आज सगळीकडे हेच चित्र आहे. मैतीला गेलं तर गप कुठं बसतंय, फिदी फिदी असतंय, बोलत बसतंय, म्हणतंय सख्याचा भिक्यानं बाण सारा फोडला आणि रंग्यानं रेडा मारायला सोडला. सख्यानं भिक्याचा बाण सारा फोडला आणि रंग्यानं रेडा मारायला सोडला. धोंड्याचं धोबाड कालच गेलं आणि आमच्याच बामट्या लढायला गेलं. अरे लढायच्या लालट्या, काय बोलावं, कसं बोलावं, किती बोलावं, कुठं बोलावं, काय धार बोल. असं कोणी तर खेटरल्यावर जीभ थोडी चावतो, मान खाली घालतो, मग कान कापलेल्या कुत्र्यावनी गप पडतो. मी असा मी तसा. जा कोण तुला खातो? शर्ट ऐकून मोबाईल घेतोय, शर्ट ऐकून मोबाईल घेतोय, कोंबड्या ऐकून रिचार्ज मारतय. लाडात येतंय, मिस कॉल देतय, मासा गळा लागतोय का कानुसा घेतय. मग नवरा बायकोचं भांडण बी लावतंय. अंगलट आलं का भागूबाई होतो, मग आड रानात धबाधब धबाधब धपकं बी खातो. मी असा मी तसा. जा कोण तुला खातो? संगतीन संगत बसतीस पंगत, संगतीन संगत बसतीस पंगत, बियर बार थंडगार दारू मटका गांजा गुटखा नशा पाणी आबादानी जुगार दाढी पोलीस गाडी आणि पळता पळता भुई थोडी चिलारात गुटती सगळीच नाडी इलाज फुटता भोंगळा फकीर बाबा होतो. आणि मी असा मी तसा. जा कोण तुला खातो? साहेबी आकड आणि बोलणं फक्कड, साहेबी आकड बोलणं फक्कड. अरे शेतीवाडी बक्कळ आहे, एक कोपरा सरत नाही. शेतीवाडी बक्कळ आहे, एक कोपरा सरत नाही. गाव सारं इकात घेईन, गावावरनं इमान नेहीन, नुसती बडीच्या बीजा गळा लावतो आणि दाढी हजामतीचं पैसे तेवढं उधार ठेवतो. कोण तुला खातो?